हे यावल फॉरेस्ट असं जे झाडांचं रान असतं, अनेक जंगली रानटी झाडे आणि फुलझाडे इथं लावली जातात. असं फॉरेस्ट जिथं जंगल आहे, जिथं खाली रान आहे, तिथं व्हायला पाहिजे की जेणेकरून या मातीची धूप होणार नाही आणि जे गरमीचं माहोल आहे हा कमी होईल, गारवा येईल. त्याला सरकार पण आणि आपण पण प्रयत्न करायला पाहिजे की जिथं जिथं सुकी जमीन पडलेली आहे, पर्वत टेकड्या अशाच पडलेल्या आहेत सुनसान, तिथली झाडे तोडली गेली, तिथं झाडांची लागवड आणि पावसाळ्यात खूप वृक्षारोपण व्हायला पाहिजे, तरच ही धरती माता सजेल आणि आपल्याला गारवा देईल.